महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना स्मरून महाराष्ट्राचा इतिहास, त्याच्यातील कळवण तालुका हा अत्यंत सुजलाम सुफलाम निसर्गाने नटलेला व सर्व इंतीभूत असलेला आणि नाशिक जिल्ह्यासह जळगावपर्यंत आणि पुढे मध्य प्रदेशपर्यंत पाणी जाणारं हा उगम क्षेत्र सप्तशृंगी मातेच्या पवित्र पावन पदस्पर्शाने, मार्कंडेय ऋषींच्या पदस्पर्शाने व गिरणा मातेच्या व पुनद मातेच्या या वाहिन्यांच्याद्वारे जो पाणी या भागामध्ये पडतो, साठा आहे, अनेक धरणं आहेत आणि एकदम सुजलाम सुफलाम असा हा भाग. परंतु जिल्हा परिषदचे आरक्षण निघाले. या तालुक्यामध्ये 50% जनता ही जनरल आहे, अनेक जाती धर्मामध्ये आहे ती आणि 50% जनता ही राखीव आहे, आदिवासी बांधव आहेत. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये असं आरक्षण निघालं नाही की संपूर्ण गट हे राखीव झाले आणि गणसुद्धा सर्व राखीव, फक्त दोनच जागा महिला व एक जनरल गण, म्हणजे दोन गण फक्त जनरल समाजाला मिळणार आहेत. सांगण्यामागचा उद्देश एक, 50% असताना या तालुक्यामध्ये सर्व सरपंच राखीव आरक्षित, या तालुक्यामध्ये मार्केट कमिटीला 60% आरक्षित, खासदार राखीव आरक्षित, आमदार आरक्षित राखीव, सर्व राखीव कोठ्यामध्ये गेलं. आम्ही आदिवासी बांधवांविषयी आपुलकीने आहोत, त्यांनाही 50% भेटावं, परंतु जनरल समाजाच्या हातून शासनाने कशा पद्धतीने आरक्षण काढलं हे डोक्याच्या बाहेर गेलं आहे. सर्वसामान्य जनता व काही उमेदवारांनी आपली पार्श्वभूमी आणि एक दीड दोन वर्षापासून तयारीला लागले होते. कार्यक्रमांना जाणे, लग्न सोहळ्यांना जाणे, मैताला जाणे, सायंकाळचा कार्यक्रम लावणे असे अनेक प्रकार केले गेले, परंतु त्यांचा हिरमोड नाही झाला तर त्यांच्यामुळे किंवा त्यांचा हिरमोड झाला असंही म्हणणं वावगं होणार नाही. परंतु सर्व जनतेमध्ये कोणीही उभं राहू शकतो, लोकशाही आहे, तरीसुद्धा हा लोकशाहीचा अपमान झाला असं म्हणणं वावगं ठरणार नाही. यासाठी मी स्वतः श्री संजय दौलतराव वाघ शिरसमणीकर, शेतकरी चळवळीचा प्रमुख व तेजोमय फाउंडेशनचा अध्यक्ष, तेजोमय फाउंडेशन, झाडे लावा झाडे जगवा, निसर्ग वाचवा, अंध मूकबधीर अपंग यांना आश्रय देणारं असं हे आमचं फाउंडेशन. या फाउंडेशनच्या मार्फत झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रमसुद्धा जोरात चालू आहे. आजपर्यंत 10,000 झाडे लावली, परंतु सर्व आरक्षित झाल्यामुळे माझासुद्धा हिरमोड झाला. कोण राहील कोण नाही हा प्रश्न पुढचा आहे, परंतु जनरल जागेंना सर्वसामान्य माणसांना न्याय भेटेल का? नाहीतर मंत्रालयावरती आणि हायकोर्टाचे दरवाजे ठोठवण्यास कोणी मला मदत करणार का? माझ्याबरोबर याला तरी येणार का? काय इथेही याला घाबरू त्याला घाबरू असं करणार? म्हणून मी शासनाला विनंती करतो आणि माझ्या जनरल मतदार बंधू भगिनींनो, माझ्या लढ्यामध्ये तुम्ही सामील व्हाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. नाहीतर काल जे होतं तेच होणार आहे असं मी या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. आपला संजय वाघ शिरसमणीकर. धन्यवाद. जिएंगे तो लढेंगे, नहीं तो बर्बाद होके खलास हो.